नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. माझ्या मित्राच्या शेतामध्ये जे खड्डा बुजवायचं काम चालू आहे, JCB आलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात करू नका काय नका. चला मग ना वेळ घालता ना टाइमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. हे बघा इकडे असं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, हे माझे मित्र आहे. ह्या मित्राच्या शेतामध्ये खड्डा होता, इथे खड्डा होता, ह्या खड्ड्यामध्ये खड्डा बुजवायचं काम चालू आहे. आणि इतकं रान आपलं हे अर्धा एकराचा प्लॉट निघलेला आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. इकडे हे काम चालू आहे मित्रांनो, बघा तुम्हाला दाखवतो मी. अशा प्रकारचं आपलं काम चालू आहे इकडे बघा मित्रांनो. हे असं काम चालू आहे मित्रांनो. ते इकडे दिसतं ह्यो प्लॉट आहे, त्या ते बघा ते तिथे खड्डा आहे, त्या खड्डा बुजवायचं काम चालू आहे. आणि इतका असा अखंड एवढा प्लॉट निघतोय आपला मित्रांनो. ते प्लॉट त्यांनी आता काढलेला आहे, बघा तुम्ही कसा आहे कसा नाही मित्रांनो. हे असं चालू आहे आपलं काम. शेतकरी मित्रांनो बघून घेऊ शकता तुम्ही. इकडे हे ते काम चालू आहे आपलं असं आहे. हे ते खड्डा होता, खूप खूप फुल खड्डा होता, म्हणजे असा खोल होता खड्डा, तर ते बुजवायला मित्रांनो असा इथला ह्यो खड्डा, ह्यो का ह्यो खड्डा बुजवलेला आहे त्यांनी आणि हे केलेलं आहे. हे बघा असा खड्डा होता मित्रांनो. हे इकडे असा हे काम चालू आहे इथे. आणि असं लेवल होती, ही लेवल एक, ही लेवल होती मित्रांनो अशी. आणि ते खूप खड्डा होता, त्याच्यामुळे ते वाटलं एवढं रान रिंग निघतं आपलं. आणि असं चालू आहे आपलं माझ्या मित्राच्या शेतातलं नियोजन काढलेलं आहे त्यांनी. बघा मित्रांनो, हे असं चालू आहे आपलं टिकमिक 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 चालू आहे काम आपलं. वजे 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 मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमच्या मित्राच्या शेतातली क्वालिटी, JCBचं काम चालू आहे, ते कसं आहे कसं नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.